सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऋग्वेदा अमोल पाखले आहे. माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश मीडियम स्कूल आहे. इथे मी सहावीत शिकत आहे. आज मी तुम्हाला भारताच्या संविधानाचे महत्त्व या विषयावर दोन शब्द सांगणार आहे. लड़ने के लिए पढ़ना होगा, पढ़ने के लिए लड़ना होगा. किताबें तो बहुत सारी पढ़ी होंगी, हक और अधिकार जानने के लिए संविधान पढ़ना होगा. हक और अधिकार जानने के लिए संविधान पढ़ना होगा. भारतीय संविधान हे आपल्या देशाचे सर्वस्व विश्वस्त आहे. लोकशाही पद्धतीने देश चालवण्यासाठी आवश्यक असलेले नियम, अधिकार आणि कर्तव्य संविधानामध्ये दिले आहे. संविधानामुळे नागरिकांना समानता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुत्व ही मूलभूत मूल्ये प्राप्त झालेली आहेत. 26 नोव्हेंबर हा दिवस भारतात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे हे शिल्पकार आहे. ज्या बाबासाहेबांनी या देशात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की त्याच पुस्तकावर आज हा भारत देश चालतो. ते पुस्तक म्हणजे भारतीय संविधान. संविधानामुळे आपल्याला मतदानाचा हक्क मिळाला असून प्रत्येक नागरिकाला आपले मत व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य आहे. तसेच विविध धर्म, भाषा आणि संस्कृती असलेल्या लोकांना एकत्र जोडण्याचे कामही संविधान करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले आपले संविधान जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचे मजबूत आधारस्तंभ आहे. संविधानामुळे देशात कायदा व सुव्यवस्थेचे पालन होते आणि प्रत्येकाला सुरक्षित व न्यायपूर्ण व जीवन जगण्याचा अधिकार मिळतो. म्हणूनच भारतीय संविधानाचे हे खूप मोठे महत्त्व आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.